आज संकुचित जाती धर्माच्या विळख्यात सापडलेल्या व दिशाहीन समाजाला दृष्टचक्रातून बाहेर काढण्यासाठी शिवरायांचे आदर्श विचार अनुसरणे हीच काळाची गरज आहे असे प्रतिपादन बांबरवाडी दत्तवाड शाळेचे मुख्याध्यापक दिलीप शिरडोने यांनी व्यक्त केले विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड शाळेत आयोजित शिवजयंती कार्यक्रमात ते बोलत होते शाळा व्यवस्थापन समिती सदस्य नामदेव चव्हाण यांच्या शुभ हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले अध्यापिका सरिता राजमाणे यांनीश्वरी चव्हाण जानवी पाटील सुप्रिया कुरुंदवाडे पृथ्वीराज चव्हाण श्री चव्हाण राजवीर पाटील तीर्थराज भोसले या शालेय विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या जीवनकार्य आपल्या मनोगतातून विषद या याप्रसंगी शिवाजी चव्हाण व विद्यार्थी उपस्थित

भाजी ठेवले आईचे वास्तव गोवडल्यांची धाडस या शंकरातून शिवाजी नावाचा मोठा योद्धा जगात गेला